हे आहे N D T V आणि तुम्ही पाहत आहात N D T V Marathi.
आणि या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. N D T V मराठीमध्ये मी कविता राणे आपल्यासमोर आणते एक स्पेशल रिपोर्ट. मुंबई महाराष्ट्राची राजधानी, पण मुंबईकरांसाठी मुंबईची लोकल म्हणजे जीव की प्राण. याच लोकलमध्ये नेमकं काय घडतंय या संदर्भामध्ये असणार आहे आपलं पुढचं विशेष वृत्त. वळूयात. मुंबईमधली उपनगरीय रेल्वे सेवा म्हणजे सर्वसामान्यांची लोकल. हीच लोकल मुंबईची लाईफलाईन असं बिरुदही मिरवते, पण हीच लाईफलाईन अनेक मुंबईकरांचा शेवटचा श्वास ठरतीये. चेंगराचेंगरी व्हावी इतकी प्रचंड गर्दी कायम असते. बिघडलेली वेळापत्रकं, रेल्वे स्थानकांवरच्या सोयीसुविधांचा अभाव, अपुरी सुरक्षा व्यवस्था यामुळे मुंबईचा रेल्वे प्रवास हा दिवसेंदिवस जीवघेणा होतोय. काल मध्य रेल्वेच्या एका लोकलमध्ये क्षुल्लक कारणावरून काही प्रवाशांमध्ये वाद झाला. वादाचं रूपांतर मारामारीमध्ये झालं आणि या दुर्घटनेमध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झाला. या घटनेचं कारण रेल्वेतली गर्दीच होती की क्षणिक राग होता याचा तपास अजूनही सुरू आहे. पण वर्षाला जवळपास हजारभर प्रवाशांचा लोकल प्रवासामध्ये होणारा मृत्यू ही रेल्वे प्रवाशाच्या एकूण सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी बाब ठरतीये. जी घटना घडली वाशिंद रेल्वे स्थानकावर त्याच घटनेची ही थेट दृश्य आहेत. यावेळेस या डब्यामध्ये उपस्थित असणाऱ्या काही प्रवाशांनी आपापल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये ही दृश्य कैद केली होती. अगदी क्षुल्लक कारण होतं ज्यावरून वाद झाल्याचं सांगितलं जातंय. मात्र हा वाद विकोपाला गेला, मारामारी सुरू झाली आणि काही जणांनी केलेल्या या मारामारीमध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झाला. दोन जणांना आतापर्यंत या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे, मात्र दोन जण अजूनही फरार आहेत. हा प्रवासी जखमी झाला होता आणि त्या जखमी प्रवाशाला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, पण या संपूर्ण घटनेमध्ये प्रवाशाचा मृत्यू झालाय. मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी ही लोकल सेवा मात्र गेल्या काही दिवसांमध्ये विविध घटनांमध्ये जितक्या जणांनी या रेल्वे लोकल प्रवासामध्ये आपले प्राण गमावले ते पाहता या एकूण प्रवासाच्या सुरक्षिततेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होते. मुंबईतल्या लोकल प्रवासामध्ये नेमकं काय घडतंय, गेल्या काही दिवसांमध्ये किती जणांना या लोकल प्रवासामध्ये आपले प्राण गमवावे लागलेत आणि त्याची कारणं नेमकी काय ठरलेली आहेत या सगळ्यावर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मध्य रेल्वेचा विचार केला तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एक मार्च दोन हजार चोवीस या फक्त तीन महिन्यांच्या काळामध्ये रूळ ओलांडताना एकशे सहासष्ट जणांनी आपले प्राण गमावलेत. रूळ ओलांडताना पश्चिम रेल्वेवर याच तीन महिन्यांमध्ये एकशे वीस जणांनी आपले प्राण गमावलेत.
धावत्या रेल्वेमधून पडल्यामुळं मध्य रेल्वेमध्ये तीन महिन्यांमध्ये ब्याण्णव जणांचा मृत्यू झालाय. तर पश्चिम रेल्वेमध्ये धावत्या रेल्वेतून पडल्यामुळं तीन महिन्यात सत्तेचाळीस जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. मध्य रेल्वेमधनं प्रवास करताना नैसर्गिक कारणांमुळे मृत्यू झालेल्या प्रवाशांची संख्या आहे छप्पन्न, तर पश्चिम रेल्वेमधून प्रवास करताना तीन महिन्यात नैसर्गिक कारणांमुळे मृत्यू झालेल्या प्रवाशांची संख्या आहे अठ्ठेचाळीस. त्यामुळे एकूण मध्य रेल्वेमध्ये तीनशे पस्तीस प्रवाशांनी आपले प्राण गमावले तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये, तर पश्चिम रेल्वेमध्ये प्राण गमावणाऱ्या प्रवाशांची संख्या होती दोनशे तीस. एकूण उपनगरीय रेल्वेचा विचार केला तर पाचशे पासष्ट जणांना लोकलनं प्रवास करताना तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये आपला प्राण गमवावे लागलेत. ज्या लोकलमध्ये ही घटना घडली, ज्या घटनेमुळे हा संपूर्ण मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला, ती लोकल होती मध्य रेल्वेवर धावणारी. डोंबिवली ते ठाणे दरम्यानचा पट्टा म्हणजे कायमच प्रचंड मोठा गर्दीचा पट्टा. मध्य रेल्वेवर होणारे बहुतांश अपघात याच पट्ट्यामध्ये होतात. या पट्ट्यामधनं रोज प्रवास करतात माझे सहकारी श्रीरंग खरे न्यूजरूममधनं आता ते माझ्यासोबत आहेत. घटना नेमकी काय होती याबद्दल तर ते बोलतीलच, पण या एकूण प्रवासादरम्यान असं नेमकं काय घडतं की अपघातांची संख्या इतकी वाढते, हे श्रीरंगकडनं जाणून घेऊयात. श्रीरंग?
कविता, हा खूप गंभीर प्रश्न आहे, मात्र या प्रश्नाकडे म्हणावं तसं अजूनपर्यंत लक्ष दिलं गेलेलं नाहीये. हायकोर्टानं अनेकदा या प्रश्नी आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला होता, अनेकदा ताशेरे देखील ओढलेले होते. जे रेल्वेमधून पडून मृत्यू होतात त्या संदर्भात याचिका दाखल झालेल्या होत्या, हायकोर्टाने यावर कडक भूमिका घेतली, मात्र तरीही अजून हे प्रमाण कमी झालेलं नाहीये. रेल्वेमधून पडून होणारे मृत्यू हे अत्यंत गंभीर बाब आहे आणि ही सगळी परिस्थिती ओढावते ती रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या एकूण गर्दीमुळे. ही गर्दी नेमकी का होते त्याची वेगवेगळी कारणं आहेत.
हां.
अनेकांना वाटतं की बातमी क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत, न्यूज इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती आहेत, त्यांचा प्रवास हा सुखकर होत असेल, त्यांना गाड्या असतील, मात्र परिस्थिती अशी नसते. आज आम्ही प्रवाशांच्या ऐवजी न्यूजरूममधले आमचे जे सहकारी आहेत ते रोज काय अनुभवतात, रोज कसा त्रास सहन करतात, इतर प्रवाशांप्रमाणेच त्यांना देखील त्रास होत असतो आणि याच प्रवाशांना प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रतिक्रिया न्यूजरूममधनं आपण घेणार आहोत.
हम्म
मात्र जी घटना आपण बघतोय अवधेश दुबेची, जो नुकताच हात सुटून त्याचा लोकलमधनं पडून मृत्यू झालेला होता. अशाच पद्धतीच्या तीन आणखी घटना एकूण मिळून गेल्या आठवड्यात घडलेल्या होत्या.
हां
दोन तीन कारणं आहेत. त्याच्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण जे प्रवासी सातत्यानं सांगतात ते म्हणजे ए सी लोकल जेव्हापासून सुरू झालेले आहेत, ए सी लोकलमध्ये अनेकांना म्हणजे ज्यांच्याकडे पास असतो त्यांनाच प्रवे प्रवेश दिला जातो.
हां हां
ज्यांच्याकडे पास नाही किंवा तिकीट नाही त्या व्यक्ती बाहेर थांबलेल्या असतात, त्या प्रवासी बाहेर ते प्रवासी बाहेर थांबलेले असतात, पुढच्या ट्रेनची वाट बघत असतात. गर्दी वाढत जाते आणि ती सगळी गर्दी एकाच डब्यात चढण्याचा प्रयत्न करते. आपल्याकडे लोकल गाड्यांच्या फेऱ्या आणि प्रवासी यांचं व्यस्त प्रमाण आहे, त्यामुळे ही गर्दी वाढत जाते आणि आपल्याला कुठल्याही स्थितीमध्ये जे गंतव्यस्थान आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे ते गाठायचं आहे, वेळेत गाठायचं आहे, याचं प्रेशर प्रत्येकावर असतं. मग ते ऑफिस असेल, कुठली कार्य असेल, कुठला समारंभ असेल किंवा अन्य कोणत्या गोष्टी असतील, कोणाला भेटायला जायचं असतं, मीटिंग असतात इम्पॉर्टंट, त्यासाठी जायचं असतं. या सगळ्या गोष्टींमुळे जो प्रेशर असतो प्रवाशावर की ही जर ट्रेन आपली सुटली तर पुढच्या ट्रेन पर्यंत थांबण्याचा आपल्याकडे वेळ नाही, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आपल्याला या ट्रेनमध्ये चढायचंच आहे, ही जी धडपड असते त्या धडपडीमधनं देखील हे अपघात होतात. अर्थात यामागे त्यांची अपरिहार्यता असते, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नसतो, हे या ठिकाणी ल लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्यासोबत आमचा सहकारी निनाद झारे आहे. निनाद कुठनं प्रवास करतो आपण त्याला विचारणार आहोत आणि जेव्हापासून त्याने प्रवास करणं सुरू केलेलं आहे त्याला नेमका काय त्रास होतोय ते आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. निनाद, तू कुठनं प्रवास करतोस आणि रोजचा तुझा किती वेळ प्रवासात जातो?
मी आता गेली जवळपास तेवीस चोवीस वर्ष लोकलने प्रवास करतोय. सुरुवातीला मी आसनगावहून प्रवास करायचो, आता मी कल्याणहून प्रवास करतो. आता गेली सतरा वर्ष साधारण न्यूज इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे प्रवास हा पाचवीला पुजलेला आहे मुंबईकराच्या, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. मुंबईचं सार्वजनिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे सार्वजनिक वाहतुकीचं, ते सर्वोत्तम मानलं जातं, देशातलं सर्वोत्तम असलं तरीसुद्धा त्या इन्फ्रास्ट्रक्चर ते जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पुरेसं आहे का? मुंबईची जी लोकसंख्या आहे ती त्या त्या लो त्यासाठी ते लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पुरेसं आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकल ही जेव्हा आपण लाईफलाईन समजतो तेव्हा त्या लोकलमध्ये एका लोकलमध्ये साधारण एका लोकलमधनं उतरणाऱ्यांची संख्या जी असते ती पाच ते सात हजार असते पीक आवर्समध्ये. ती लोकलची क्षमता साधारण दीड पावणे दोन हजाराची असताना त्यात पाच हजार लोकं जेव्हा प्रवास करतात तेव्हा त्या लोकलमधनं अशा ज्या अवधेश जुबच्या बाबतीत जे घडलं काही दिवसांपूर्वी, अशा घटना घडणं हे स्वाभाविक आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण पा ती दोन हजारची कॅपॅसिटी असलेली गाडी जेव्हा पाच हजार लोकं घेऊन जाते तेव्हा हे हे अपघात होणं गरजेचं म्हणजे.
बरोबर आहे, हे अपघात होत होत असतात. आपण उषा यांच्याकडे जाऊया. उषा, आप कहाँ से ट्रैवल करती है और रोज आपको क्या कठिनाई आती है जो ट्रेन से सफ़र करती है आप?
जैसे मैं मीरा रोड रहती हूँ तो मुझे या तो भाईंदर या तो विरार की ट्रेन लेनी होती है, तो यूजुअली मैं फास्ट लोकल लेती हूँ. अगर मैं फाइव फाइव का मेरा ट्रेन छूट गया फॉर एग्जांपल, तो ट्रेन के बीच में जो जो गैप है वो बहुत ज़्यादा है. तो अगर फाइव फाइव का ट्रेन छूट गया तो I have to wait for five twenty eight का लोकल, या तो अगर मैं नॉन ए सी में गई तो फाइव थर्टी फोर, तो बीस मिनट पच्चीस मिनट मुझे स्टेशन में रुकना होता है. तो उसके बाद जो ट्रेन आती है उसमें बहुत ज़्यादा भीड़ होती है, तो उसमें लोग जितने लोग उतने लोग चढ़ने की ट्राई करते हैं, तो that is also very difficult for to travel. मतलब मेरे लिए वही मेन कंसर्न है.
यानी एक भी ट्रेन आप मिस नहीं कर सकती?
हाँ, अगर मैंने फाइव फाइव का ट्रेन मिस कर दिया तो either I have to take take slow local जो फाइव एटीन की होती है या तो फाइव ट्वेंटी एट की होती है जो ए सी लोकल होती है. मैं यूजुअली नॉन ए सी में ट्रैवल करती हूँ तो मुझे पच्चीस मिनट वेट करना पड़ता है स्टेशन पे.
और ऑफिस लेट पहुंचना अगर होगा तो क्या होता है ऑफिस में?
<laughs> ऐसे तो कोई यूजुअली प्रॉब्लम होता नहीं है, लेकिन फिर भी लाइक प्रेशर होता है.
प्रेशर होता.
या.
जी, उषा यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली की अशाच घटना या सगळ्यांसोबत होत असतात. आपल्यासोबत रणजीत आहेत, आपण त्यांना विचारूया. रणजीत, आप कहाँ से सफ़र करते हैं और क्या दिक्कतें आती है जब आप रेलवे से सफ़र करते हैं?
बेसिकली मैं नाला सोपारा से आता हूँ. मॉर्निंग के टाइम में जब निकलता हूँ ऑफिस, एक ट्रेन छूट जाता तो समझिए एक घंटा मेरा वेस्ट चला जाता है, क्योंकि एक ट्रेन जाने के बाद बेसिकली चढ़ने के लिए सबसे बड़ा प्रॉब्लम ये होता है कि आप फर्स्ट क्लास में आप जा रहे हो तो उसमें आधा पब्लिक तो सेकंड क्लास वाले रहते हैं, without ticket ticket checking वाला कोई रहता है.
Ticket checking वाला कोई नहीं रहता,
एक दिन मैं मास्टर के ऑफिस में भी गया था, तो मास्टर को बोला तो बोलते कि सर हमारे पास उतना टिकट नहीं है, तो मैं कहाँ से अवेलेबल करूँ आपको.
चेक करनी,
तो उसके बाद तो कुछ बोल ही नहीं सकते उनको. फिर भी झगड़े तो फर्स्ट क्लास में झगड़े होने के बाद तो इतना होता है कि सेकंड क्लास तो बात ही छोड़ दीजिए.
झगड़े होते हैं ट्रेन में? ठीक आहे. रणजित यांची प्रतिक्रिया या ठिकाणी बोलकी होती. अविनाशकडे जाऊया. अविनाश, तू मूळचा कुठला आहेस आणि जेव्हा तू मुंबईत आलास, रेल्वेने प्रवास केलास, लोकलने खास करून, तेव्हा काय अनुभव होता तुझा?
मला जर पहिले विचाराल तर मी मुंबईची लोकल ज्याला लाईफलाईन म्हटलं जातं ती माझ्यासाठी खरं तर रिस्क लाईफ रिस्क लाईन आहे. मुंबईनं प्रवास करताना माझ्यासारख्या ग्रामीण भागातून येणारा व्यक्ती असेल त्याला पहिले तर आम्ही मुंबईच्या लोकल प्रवासाबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ असतो. एक तर अंगात धडकी भरलेली असते की हात सटकून आपण पडणार तर नाही, काही होणार तर नाही. आणि यात म महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यापेक्षा जास्त धडकी आमच्या घरच्यांना, गावाकडे आईवडिलांना भरलेली असते. आणि कधी कधी आई फोन करून सांगते, बाळा उशीर झाला तरी चालेल पण बसनं जा, थोडं लवकर निघ, परंतु लोकलनं प्रवास करू नको, अशी गावांमध्ये गा गावाकडे लोकांमध्ये अशी भीती आहे मुंबईच्या लोकलबद्दल. आणि खरं तर हा जो प्रवास आहे कुठेतरी या याबद्दल विचार केला गेला पाहिजे. आणि हा वाहतुकीचा जो प्रश्न आहे, गर्दी फार प्रमाणे मोठ्या प्रमाणात लोकलमध्ये पाहायला मिळते आणि ही कुठेतरी कमी व्हायला पाहिजे असं माझं
तुझा तुझा अनुभव काय होता जेव्हा तू सुरुवातीला लोकलने ट्रॅव्हल करत होतास तेव्हा?
दोन हजार सतराचा माझा अनुभव सांगतो. मी पहिल्यांदा मुंबईत आलो, मी बांद्राच्या स्टेशनवर उतरलो.
उतरताना गाडीतनं पटकन उतरावं लागतं हे मला माहीत नव्हतं. तर उतरताना मी त्यांनी मला मागून धक्का दिला, मागे जे माझे प्रवासी होते त्यांनी धक्का दिला आणि मी खाली पडलो. पडल्यानंतर कोणी बघितलं नाही, सगळे चालून निघून गेलेत. मी नंतर उठलो आणि मी नंतर विचार केला की आपण मुंबईत नंतर यायचं नाही. पण परिस्थिती बघा, कोइन्सिडन्स असा आहे की नंतर चार पाच वर्षानंतर पुन्हा मी मुंबईत जॉबसाठी आलो आहे आणि मला पुन्हा लोकलचा प्रवास करावा लागतोय.
त्याला पर्याय नाही आहे तुमच्याकडे? लोकलशिवाय दुसरा काय पर्याय आहे? रिक्षाने येऊ शकता तुम्ही, टॅक्सीने येऊ शकता.
बघा, प्र पर्याय खूप आहेत, परंतु वेळेवर पोचायचं असतं, ऑफिसचा टायमिंग असतो आणि मुंबईत म्हणजे प्रवास आणि काय म्हणतात रश जरी खूप असला तरी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेवर पोहोचणं फार महत्त्वाचं आहे. आणि मुंबई ही टायमिंगवर चालते ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे आणि ती वेळेवर पोहोचण्याची एक वेगळी किंमत आहे.
बरोबर. या ठिकाणी आणि जर दुसरे पर्याय जर आपण बघितले, रिक्षा टॅक्सीने जर प्रवास करायचा झाला तर खूप खर्चिक पडतो, त्याची भाडी खूप असतात आणि रिक्षा टॅक्सी वेळेवर मिळत नाही. आणि एवढं लांबचं अंतर असेल म्हणजे एखादा माणूस जर सी एस टी वरनं जर प्रवास करणारा असेल किंवा चर्चगेटवरनं प्रवास करणारा असेल किंवा बांद्रा किंवा अंधेरी अंधेरीवरनं प्रवास करणारा असेल तर त्याला कल्याण, डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ, कर्जत किंवा कसारा, आसनगाव, टिटवाळा गाठायचं असेल तर त्याला ते शक्य होत नाही आणि ते अत्यंत खर्चिक असतं. याच्यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मी साधारण कॉलेजमध्ये असल्यापासून मी नोकरीला लागेपर्यंत म्हणजे गेल्या काही वर्षांपूर्वीपर्यंत सेंट्रल रेल्वेवर पाचव्या आणि सहाव्या लाईनचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता.
हम्म.
तो आत्ता आत्ताशी सुटायला लागलेला आहे, पूर्ण झालेलं आहे त्याचं काम आणि त्याच्यावरनं लोकल देखील धावायला लागलेले आहेत. या सगळ्या समस्येपासून वाचण्यासाठी काही प्रवाशांनी जे सेंट्रलवर प्रवास करतात, कारण मी सेंट्रलवरनं प्रवास केलेला आहे अनेक वर्ष, त्यामुळे मी हे तुम्हाला सांगू शकतो की लोकलमध्ये जी गर्दी असते त्यामुळे ते एक्सप्रेसने प्रवास करतात.
हा.
एक्सप्रेसने जेव्हा ते प्रवास करतात तेव्हा एक्सप्रेसमध्ये रिझर्वेशन असलेल्या प्रवाशांसोबत या प्रवाशांची भांडणं होतात आणि हे रोजचं काम असतं.
हो.
ज्या प्रवाशांकडे एक्सप्रेसचा पास असेल ते लोक सहजपणे प्रवास करू शकतात, मात्र त्याचे देखील काही नियम आहेत. टी सी देखील त्यांना त्रास देतात. जर टी सी सोबत तुमची ओळख असेल तर तुमचा प्रवास सुखकर होतो. याच्यावर तोडगा म्हणून एक जलवाहतुकीचा मध्ये पर्याय काढण्यात आलेला होता.
हो.
या जलवाहतुकीचं नेमकं काय झालं म्हणजे पार अगदी कर्जत कसारापासून C S T, Churchgate, Andheri, Jogeshwari, Virar, Nalasopara यापर्यंतचा जर प्रवास करायचा असेल तर तो जलवाहतुकीने कसा होऊ शकतो याचं अजूनपर्यंत कोणी उत्तर देऊ शकलेलं नाहीये आणि ही मंडळी कशी काम करणार याचं देखील उत्तर आपल्याला मिळू शकलेलं नाहीये. मधल्या काळात आणखी एक पर्याय सुचवण्यात आलेला होता ज्याच्यावर
बरोबर आहे. हा. मुंबईकरांचा लोकलचा त्रास कमी व्हावा म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न होत आहेत. मग मेट्रो आली, जसं तुम्ही उल्लेख केला, जलवाहतुकीची व्यवस्था निर्माण केली गेली, अनेक पूल बांधले गेले जेणेकरून रस्त्यांचा प्रवास लवकर व्हावा. मात्र लोकलला पर्याय नाहीये आणि त्यामुळेच लोकलचा प्रवास हा सुखकर व्हावा ही नागरिकांची फक्त अपेक्षा आणि गरज नाहीये, तो त्यांचा अधिकारही असायला हवा.
याच नागरिकांना, याच प्रवाशांना जे रोज मुंबईमधल्या लोकलमधनं प्रवास करतात त्यांना काय वाटतं, फक्त या घटनांबाबत नाही तर त्यांच्या रोजच्या प्रवासाबाबत, हेही आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपण काही बोलक्या प्रतिक्रिया बघूयात.
मुंबई लोकलमध्ये जर आपण पाहिलं तर मग गेल्या वर्षभरामध्ये जवळपास दोन हजाराहून अधिक लोकांचा पडून जो आहे तो मृत्यू झालेला आहे. लोकलची जी ही अवस्था आहे ती झालेली आहे, गर्दी जी आहे ती वाढलेली आहे आणि यामुळे नागरिकांना देखील त्रास होताना पाहायला मिळते. त्यानंतर मुंबईची लोकल दोन्हीही तिन्ही मार्गांवरती हा प्रॉब्लेम जो आहे तो जाणवत आहे आणि आपण इथले प्रवाशांशी बोलण्याचा प्रयत्न करूया, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, किती वर्ष तुम्ही लोकलमधून प्रवास करत आहात?
आता मला झाले पाच पाच सहा वर्ष झाले.
गेल्या वर्षभरामध्ये जर आपण पाहिलं तर मग दोन हजाराहून जास्त लोकांचा पडून मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मात्र रेल्वे प्रशासन याच्यासाठी काही करत नाहीये. तुमचं काय मत आहे ह्याच्यावरती?
रेल्वे प्रशासन नाहीच करत आहे. लॉंग डिस्टन्सवाल्यांना ट्रेनच नाही आहेत. फर्स्ट थिंग तर कर्जत, बे बदलापूर, अंबरनाथ त्यांना ट्रेनच नाही दिल्यात. त्यामुळे लोकल म्हणजे रेल्वे प्रशासन आमची काळजी घेतच नाही आहे असं बोललं आहे.
मग तुमची काय मागणी असेल त्यांच्याकडे?
बोलतो ट्रेन वाढवा, आमच्यासाठी ट्रेन वाढवा. हे तर ही लोक तर कर्जतवाले आहेत, ह्यांच्यासाठी
ताई, तुम्ही काय सांगाल नक्की?
तेच ट्रेन वाढवायला पाहिजे, लोकांचे खूप हाल.
गर्दीमुळे देखील मृत्यू होत आहे. डोंबिवलीमध्ये दोन दिवस आधी एक घटना घडली, ती मुलगी जी आहे ती पडली, दुर्दैवी मृत्यू झाला. काही दिवसांआधी बाचाबाची झाली होती, त्याच्यात देखील एका माणसाचा मृत्यू झाला होता. काय वाटतं एकंदरीत प्रशासनाचा काय कारभार चालू आहे?
एवढंच वाटतं की ट्रेन वाढवा म्हणून. असं आम्हाला तर अर्धा पाऊण तासाने एक ट्रेन असते, तर ट्रेन वाढवावा एवढंच प्रशासनाकडे आमची मागणी आहे. आम्ही अर्ज पण केलेला, भरपूर वेळा अर्ज केला, पण कोण काही लक्ष देत नाही आमच्याकडे.
तुम्हाला काय वाटतं, जर ट्रेनचे जे फेऱ्या आहेत त्या वाढवल्या तर हा त्रास कमी होईल का?
वाढवला पाहिजे, हा वाढवला पाहिजे हो, त्रास कमी होईल. लांब लोकांना जायचं असतं त्यांना खूप त्रास होतो आहे. कारण त्या कशा जातात ते त्यांना माहिती आहे. मग वाढवायला पाहिजेल ना.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुमचं काय मत आहे? कारण का मृत्यूचा दर जो आहे तो वाढत चाललाय, ट्रेन घसरतात देखील आहे मध्ये मध्ये, तर मग काय प्रशासनाने काय केलं पाहिजे?
विचार आहे आमचा. आणि जे सगळे बोलतात तेच विचार आहे. आम्ही पण वांगणीला राहतो, आम्हाला पण एक एक तासानंतर ट्रेन असते, आम्हाला वेळ ट्रेनच नसते. साडेपाचची गेली का सहा एकवीसची ट्रेन आहे, तेवढा वेळ आम्हाला इथेच बसायला लागतो. रनिंगमध्ये पकडली तर सीट मिळते, नाही तर आम्हाला डाऊन करून जायला लागतं. मग काय करणार आम्ही तरी?
लांबच्या लोकल तरी वाढवा ना तुम्ही, लांब जाणाऱ्या लोकल तरी वाढवा ना.
सीटच मिळत नाही आम्हाला.
लोकांना किती त्रास होतो, एक एक दो दीड दीड तास बसावं लागतं स्टेशनला आहे.
रोज तास तास दोन दोन तास प्रवास करणाऱ्या काही महिला प्रवाशांच्या या प्रतिक्रिया होत्या ज्या प्रचंड बोलक्या आहेत. इतक्या मोठ्या अंतरावर प्रवास करायचा असेल आणि पुरेशा संख्येने जर सेवा मिळत नसतील रेल्वेच्या तर प्रवास करायचा कसा आणि या समस्यांमधनं मार्ग काढायचा कसा, हा या प्रवाशांचा सगळ्यांचा सवाल आहे. आणि त्यामुळेच लोकल प्रवासामध्ये त्रासाची कारणं काहीही असली तरी त्रास मात्र सगळ्याच प्रवाशांसाठी कायम आहे. एकीकडे हे सगळं होत असताना मुंबईमध्ये सर्वसामान्यांसाठी प्रवास इतका त्रासदायक होत असताना जे पैसे भरू शकतात त्यांच्यासाठी मात्र प्रवास सुखकर होत चाललाय. आणि ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे अटल सेतू. मुंबईकरांना नवी मुंबईशी जोडणारा, मुंबईकरांना नवी मुंबईच्या बाहेरपर्यंत घेऊन जाणारा अटल सेतू, याचं प्रचंड कौतुक केलं जातंय. अगदी बिग बी अमिताभ बच्चन यांनी सुद्धा हा प्रवास किती सुखकर झाला हे म्हटलंय. अर्थात अटल सेतूवरून प्रवास करायचा असेल तर एका प्रवासासाठी जवळपास अडीचशे रुपयांचा टोल द्यावा लागतो. त्यामुळे एकीकडे हे होत असताना दुसरीकडे सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा प्रवास त्यांच्या जीवाच्या सुरक्षिततेची मात्र हमी देऊ शकत नाही. अमिताभ बच्चन यांनी म्हटलं होतं, O boy went to work after sea link on the coastal road and tunnel underground, J V P D Juhu to Marine Drive thirty minutes, वा क्या बात है, साफ सुथरी नई बढिया सडक, कोई रुकावट नहीं है. त्यामुळे एकीकडे मुंबईमध्ये ज्यांच्या खिशाला परवडू शकतो त्यांचा प्रवास सुखकर होत असताना सर्वसामान्यांची लोकल सुखकर कधी होणार, त्यांचा प्रवास सुसह्य कधी होणार हे प्रश्नचिन्ह कायम राहते. मुंबईकरांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला हा विषय ज्यावर उत्तरं मुंबईकरांना अपेक्षित आहेत, हेच प्रश्न आपण मांडत राहू, चर्चा करत राहू. आत्ता वेळ झाले या विशेष चर्चेमध्ये एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा N D T V Marathi.
हे आहे एन डी टी व्ही आणि तुम्ही पाहत आहात N D T V Marathi.